नमस्कार, Mee Snehal च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि खूप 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 thank you सगळ्यांना. खूप सगळ्यांचे धन्यवाद, आभार की काल माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. बऱ्याच लोकांनी नवीन सबस्क्राईब केलं, काही लोकांनी छान छान कमेंट्स केल्या, तर त्या सगळ्यांना खरंच खूप thank you. आणि मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल की माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुमच्याकडं काही सजेशन असतील माझे चॅनल ग्रो करण्यासाठी, तर त्या सजेशनचं नेहमीच माझ्याकडून स्वागत असेल. आणि तुम्ही मला तुम्हाला जर कुठला कंटेंट आवडला किंवा तुम्हाला काही आवडलं माझ्या व्हिडिओमधून तर शाबासकी द्यायलासुद्धा विसरू नका आणि असंच प्रेम तुमचं राहू दे, हे एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही मला बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक गोष्ट मला नक्की सांगायला आवडेल की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्थातच खूप सारे सबस्क्रायबर झाल्यानंतर असे व्हिडिओज तुम्ही पाहिलेच असतील, पण माझं चॅनल नवीन असतानासुद्धा मी माझ्या सबस्क्रायबरसाठी हा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर मला माझ्या आहोंनासुद्धा मी माझ्या बाळाला मांडीवर घेऊन व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचा थोडाफार मध्ये मध्ये आवाज आला तर सॉरी. तर thank you so much Amol की तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवलात आणि मला नवीन मोबाईल घेऊन दिलात माझ्या करिअरसाठी. माझं एक नवीन यूट्यूब करिअर मी सुरू करणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवलात नेहमीप्रमाणेच, तर त्यासाठी सुद्धा तुमचे खूप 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 thank you बाळा. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बाळ रडत असल्यामुळे मला अजून बोलायचं होतं, तर मी इथंच थांबवते, कारण मला ह्यालासुद्धा वेळ देणं ही माझी एक प्रायोरिटी समजते मी. Thank you so much. आ आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबते. Bye bye, take care.